सातारा जिल्हा न्यायालयातील लाच प्रकरणानं महाराष्ट्र हादरला. ज्यांच्यासमोर चालतात खटले त्या व्यवस्थेलाच लाचेनं पोखरलं. आता न्यायाधीशांना न्याय मिळणार का याबाबत जनमानसातून तीव्र प्रतिक्रिया. पीडितांना न्यायालयाकडून न्यायाची अपेक्षा असते. दोन्ही बाजू ऐकण्यासाठी न्यायाधीश असतात. खटल्याच्या सुनावणीनंतर न्यायाधीश कोण दोषी आणि पीडित कोण याचा निर्णय देतात. पण जेव्हा न्यायाधीशच कथितपणे लाच घेताना पकडले जातात तेव्हा न्यायाची आशा धुळीस मिळते. साताऱ्यात काल अशीच एक धक्कादायक घटना समोर आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं मोठी कारवाई केली. जिल्हा न्यायालयातील न्यायाधीशांना लाच घेताना रंगेहात पकडला आहे. नमस्कार, मी दीपक खांडके, आपण पाहता lokvrutta. सातारा जिल्हा न्यायालयात न्यायदानात उघडपणे सुरू असलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात सातारा बार असोसिएशननं दोन न्यायाधीशांपुढे सुरू असलेल्या खटल्यांच्या कामापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतल्याच्या घटनेला वर्षही उलटत नाही तोवर जिल्हा सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यावर लाच प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यायव्यवस्थेतील या किडीविषयी साताऱ्यातील एका वृत्तवाहिनीनं आवाज उठवला होता. सामान्यांवरील अन्याय अत्याचाराविरुद्ध दाद मागण्याचं ठिकाण असणाऱ्या न्यायालयात आणि न्यायाधीशांवर लाचेचे आरोप झाल्यानं न्यायासाठी जायचं कुठं असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. शौर्याचा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या सातारा जिल्ह्यातील वकिलांनी न्यायदानात चाललेल्या चुकीच्या गोष्टींबाबत एकजूट दाखवत आवाज उठवून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला. सनद रद्द झाली तरी बेहतर म्हणत करो वा मरोची भूमिका घेणाऱ्या सातारा बार असोसिएशननं या प्रकरणातही आपली भूमिका स्पष्ट घेऊन या किडीचा नायनाट करावा अशी सातारकरांची भावना आहे. सेनापती जाळ्यात राजा ताणात. न्यायाधीश लाच प्रकरणानं सातारा जिल्ह्याला अक्षरशः हादरवून सोडलं आहे. न्यायव्यवस्थेत रुतलेला भ्रष्टाचार आणि त्याची काळी बाजू उजेडात आली की तेवढ्यापुरतं वातावरण ढवळून निघतं आणि त्यानंतर पुन्हा हाताची घडी तोंडावर बोट अशी स्थिती राहते. गतवर्षी मार्च महिन्यात सातारा बार असोसिएशननं दोन न्यायाधीशांपुढे सुरू असलेल्या खटल्याच्या कामापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला होता. संबंधित न्यायाधीशांवर कारवाई झाल्यानंतर काही महिने सुरळीत कामकाज चालल्यानंतर पुन्हा लाचेची मागणी केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. न्यायव्यवस्थेतील सेनापती जाळ्यात अडकल्यानं राजा ताणात आल्याची चर्चा न्यायालयीन वर्तुळात आहे. मैत्रीण आणि मैत्रीचा होईना बोध. लाच प्रकरणातील प्रथम खबर अहवालात तक्रारदारानं न्यायाधीश धनंजय निकम बांधकाम भवन परिसरात रात्री भेटायला आल्याचा उल्लेख केला आहे. यातच पुढं आरोपी किशोर हा संबंधित तक्रारदार युवती फ्रेंडशिप करणार आहे तुमच्याशी, पुण्याहून तुम्हाला भेटणार, हे करणार, म्हणजे आपलं फ्रेंडशिपसाठी असं उल्लेख करत असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. यातील मैत्रीचा उल्लेख नेमका कोणत्या अर्थानं केला जात होता याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. लाचेसाठी स्वतंत्र यंत्रणा कार्यरत लाच प्रतिबंधक विभागाच्या वतीनं न्यायाधीशांवर करण्यात आलेल्या कारवाईत प्रत्यक्ष न्यायाधीशांचा सहभाग नसल्याचं प्रथम खबर अहवालात स्पष्ट झालं आहे. जामीन फेटाळल्यानंतर संबंधितांच्या घरी जाऊन तुम्हाला जामीन मिळवून देतो, फक्त प्रोटोकॉल पाळावा लागेल असं सांगत दोन खासगी व्यक्तींनी मध्यस्थी केली. त्यामुळं कायदेशीर अडचणीत आणण्यासाठी ही लाच माझ्या नावानं मागितल्याचा युक्तिवाद संबंधित न्यायाधीश करण्याची शक्यता आहे. पूर्वीसारखं कारकून, शिपाई अशा शासकीय व्यक्तींपेक्षा खाजगी व्यक्ती लाच घेणाऱ्यांना अधिक सुरक्षित असल्याचं यातून दिसतंय.